श्री गणेशाय नमः. ऋषिपंचमीची कहाणी. ऋषिकेश्वरांनो, तुमची कहाणी ऐका. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. शेतीभाती करून सुखानं नांदत होता. पुढे एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषामुळे तिचा पती पुढील जन्मी बैल झाला, तर तिला कुत्रीचा जन्म मिळाला. दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. मुलगा धार्मिक वृत्तीचा होता. देवधर्म श्राद्ध पक्ष करी. घरी आलेल्या ब्राह्मणांचा योग्य तो सत्कार करी. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. त्याने आपल्या पत्नीला खीरपुरीचा नैवेद्य करण्यास सांगितला. खीरपुरीचा स्वयंपाक करण्यास सांगितला. ती मोठी पतिव्रता होती. तिने सर्व सुग्रास स्वयंपाक केला, पण खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. तिच्या मनात विचार आला, ब्राह्मण ही खीर खातील तर मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ती पटकन उठली, जाऊन त्या खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या पत्नीला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं, ते कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला व पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. ती कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती कुत्री आपल्या पतीजवळ म्हणजे बैलाजवळ गेली. घडलेली सर्व हकीकत सांगितली. दिवसभर उपवास आणि माझं सारं अंग दुखत आहे, याला मी काय करू, असे रडत विचारू लागली. बैलाने तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाशीचा विटाळ घरात कालविलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचे श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं तेव्हा तो बाहेर आला. बैलाला चारा व कुत्रीला अन्न घातलं. दोघांना पाणी प्यायला दिलं. मनातून फारच दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी अरण्यात गेला. तिथं ऋषींना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला तू असा दुःखी कष्टी का असं विचारलं. मुलांना सांगितलं, माझ्या वडिलांना बैलाचा जन्म आला आणि आईला कुत्रीचा, त्यांना मोक्ष कसा मिळेल? कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी त्याला ऋषीपंचमीचं व्रत करण्यास सांगितलं.
हे व्रत कसं करावं? भाद्रपद महिना येतो, चांदण्या पांखातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टानं दंतधावन करावं, आवळकाठी कुठून तीळ वाटून घेऊन केसांना लावावे, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्रे नेसावीत, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं रजस्वला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लाभतं, दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलेलं कार्य पूर्ण होते. मुलानं हे व्रत केलं, त्याचं पुण्य त्याने आपल्या आई वडिलांना दिलं, त्या पुण्यानं रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघे विमानात बसून स्वर्गाला गेली. मुलाने ऋषीपंचमीचं व्रत मोठ्या श्रद्धेनं केलं, त्यामुळे त्याचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.